ताज्या बातम्या पाहण्यासाठी फोर के चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताज्या आणि ताबडतोब बातम्या आपल्याला दिसतील. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहतात four K digital news channel. जुही गार्डन को-ऑपरेटिव्ह हौसिंग सोसायटीतर्फे आज सोसायटीच्या सुशोभीकरण तसेच दुकानासमोरील लाद्या बसविण्याच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. कार्यक्रमाचे उद्घाटन नारळ फोडून करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन सोसायटीचे सचिव सुरेश भोसले यांनी केले. यावेळी भाजप कामोठे शहर अध्यक्ष विकास घरत आणि नगरसेवक डॉक्टर अरुणकुमार भगत भगत प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. मान्यवरांचा सत्कार सोसायटीचे अध्यक्ष अरविंद खोत, उपाध्यक्ष सुखदास माने, खजिनदार, माजी अध्यक्ष, सदस्य आणि रहिवाशांच्या उपस्थितीत करण्यात आला. याप्रसंगी बोलताना सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांनी वृक्ष संवर्धन, परिसर सुशोभीकरण व लाद्यांची गरज याबाबत सविस्तर माहिती दिली. याकरिता आमदार प्रशांत ठाकूर यांच्याकडून व भाजप पक्षामार्फत मदत मिळवून द्यावी, अशी विनंती करण्यात आली. मान्यवरांनी सोसायटीच्या उपक्रमाचे कौतुक करत पुढील कामासाठी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. कार्यक्रमाची सांगता उपस्थितांना श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन करण्यात आली. तसेच माजी अध्यक्ष खरात साहेब यांच्या हस्ते भाजप कामोठे शहर अध्यक्ष श्री विकास घरत आणि माजी नगरसेवक श्री अरुणकुमार भगत यांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी जुही गार्डन हाऊसिंग सोसायटीचे सेक्रेटरी सुरेश भोसले, उपाध्यक्ष सुखदास माने, सुशील देसाई, बाबर साहेब, पत्रकार पनीर, मनोहर बोचरे, वरडकर बरमाडे बगाडे, माजी अध्यक्ष खरात साहेब, समर बहादूर सिंग, आत्तडकर नानावरे, राकेशजी ठाकूर, कदम संजय वारे, हमीद मुकादम, रोनोल्ड सिक्वेरा, रॉबिन राजन, दुकानदार मालक मुरगुड स्टील, मंगलमूर्ती क्लॉथ स्टोअर आणि इतर प्रतिनिधी व अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भोसले, जुई गार्डन कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीचा सेक्रेटरी. आपल्या सर्वांना निवेदन करतोय की आम्ही हा एक छोटासा उपक्रम आमच्या सोसायटीच्या वतीने राबवतो आहोत. वृक्ष संवर्धन आणि स्वच्छता ह्या दोन मुख्य गोष्टी आमच्या सर्वांच्या नजरेसमोर आहेत. आमच्या सोसायटीतल्या प्रत्येक आबालवृद्धांचं एकच ध्येय आहे की आपली सोसायटी सुश सुरक्षित, सुशिक्षित आणि स्वच्छ असली पाहिजे. त्यासाठी आमच्या सोसायटीतले प्रत्येक नागरिक हा झटतो आहे आणि त्यासाठी आम्ही आज हा उपक्रम घेताना आमच्या विभागाचे नेते विकास घरत साहेब, जे बी जे पीचे अध्यक्ष आहेत, आणि आमचे अरुणकुमार भगत, डॉक्टर अरुणकुमार भगत साहेब जे कॉर्पोरेटर आहेत आमचे, त्यांना आम्ही इथे पाचारण केलं होतं. त्यांनी येऊन आमच्या ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. आमचा कार्यक्रम त्यांनी चांगल्याप्रमाणे, उत्कृष्टप्रमाणे करून घेतला. सदरच्या ह्या कार्यक्रमासाठी आमच्या सोसायटीतले वृद्ध आणि ज्येष्ठ खरात साहेब, बगाडे साहेब, सा वराडकर साहेब आणि बाकीचे सर नाव नाव मनोहर बोचरे साहेब, हे परमा बरमारे साहेब हे ह्याच कार्यक्रमाला उपस्थित राहिले. त्यांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि आपले रिपोर्टर किंवा आमच्या सोसायटीचे सभासद श्री दुसरे आमचे उपाध्यक्ष माने साहेब, देसाई साहेब आणि विक्रम बाबर साहेब हे आमच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. त्यांनी कार्यक्रम छानपैकी केला आणि आमच्या सोसायटीतल्या या सर्व कार्यक्रमाला आमच्या नेत्यांनी जी हजेरी लावली त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे आभार मानतो.
की झाडे लावा झाडे जगवा या पक्षातील जगली झाडं आहेत त्यांना संगोपन करून अधिक अधिक चांगल्या पद्धतीने आपल्याला ऑक्सिजन, फुलं, पक्ष्यांना बघण्यासाठी ही कशी सुविधा उपलब्ध होईल असा जिवंत उदाहरण आणि आपल्या आजूबाजूचा परिसर हा स्वच्छ कसा ठेवला पाहिजे याचा एक संगोपन साधलं पाहिजे का जेणेकरून आज आपले शॉप कमर्शियल असताना सुद्धा येणारे जाणारे लोकांना एक जागा सोडून हा स्वच्छ करून येणारा ते बघण्याचा दृष्टिकोन हा नक्कीच आपल्या कामोठ्यातील बाकीच्या रहिवाशांचा बदलेल आणि तुमची प्रेरणा घेऊन येणाऱ्या इतर सोसायटी सुद्धा असे उपक्रम राबवून आपणही सोसायटीला स्वच्छ आणि ठेवला पाहिजे, पर्यावरण पोषक बनवलं पाहिजे असं विचार करतील. त्याबद्दल मी या सोसायटीचे सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार आणि धन्यवाद मानतो. जे जे काय आमच्याकडून होईल त्याचा पुरेपूर देण्याचा प्रयत्न मी माझ्या वतीनं, माझ्या पक्षाच्या वतीनं आणि त्या नेत्याच्या वतीनं, त्यांच्या वतीनं देण्याचा प्रयत्न करतो. आणि आपण सर्वांनी आम्हाला इथे बोलवलं त्याबद्दल सर्वांचे आभार, धन्यवाद. जय हिंद.